श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या मी स्वामी सेवक या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत या ठिकाणी श्री स्वामी समर्थ हा मंत्र नेमकं केव्हा तयार झाला, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा कोणाला फायदा झाला व काय फायदा होऊ शकतो हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. परंतु तत्पूर्वी जर आपण आपलं मी स्वामी सेवक हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोर दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून अशाच प्रकारच्या नवीन नवीन अपडेट व स्वामींच्या सेवा आपल्यापर्यंत पाहायला मिळेल. या ठिकाणी मित्रांनो, आपण श्री स्वामी समर्थ या नामाचा जप केल्याने कोणता फायदा आपल्या जीवनामध्ये होऊ शकतो आणि श्री स्वामींच्या या जपाचा उच्चार करून आजपर्यंत कोणाला काय फायदा झाला हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर या ठिकाणी श्री स्वामी समर्थांचा हा जप श्री स्वामी समर्थ नेमकं केव्हापासून सुरू झाला आणि या नामाचा फायदा कोणाला झाला हे बघणं महत्त्वाचं आहे. तर श्री स्वामी समर्थ यांचे एक भक्त, निष्ठावान भक्त असणारे बाळप्पा यांच्यामुळे हा श्री स्वामी समर्थाचा जप समोर आला. श्री स्वामी समर्थ या नावाची भूमिका, या नावाचा सर्वात मोठा जर इलाज कोणाकडे झाला असेल तर तो फक्त बाळप्पा यांना मिळाला. श्री स्वामी समर्थ यांच्या नित्यसेवेतून बाळप्पांना खूप मोठा फायदा झालेला या ठिकाणी पाहायला मिळाला. श्री स्वामी समर्थ बाळप्पा यांच्या नाभिस्थळापाशी म्हणजे पोटामध्ये एक विषाची पुडी होती आणि ही विषाची पुडी पोटामध्ये त्रास देत असताना बाळप्पा नेहमी विचार करायचे की नेमकं आता आपल्याला ही विषाची पुडी तर पोटातून बाहेर पाडायची, मग त्यासाठी काय करावं. मग गावातील कुलदैवताचं, ग्रामदेवताचं 1.25 लाख नामजप करा असं देखील कळालं. मग संपूर्ण देवादेवतांचं नामजप केलं, परंतु आजारावरती कुठलाही फरक या ठिकाणी पडलेला पाहायला मिळाला नाही. मग त्यामुळे बाळप्पांनी श्री स्वामी समर्थाकडे सकाळी येऊन बसले असतानाच या ठिकाणी बाळप्पाने श्री स्वामी समर्थांना विचारलं आणि श्री स्वामी समर्थापाशी सकाळी सकाळी येऊन बसले आणि त्यावेळेला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप बाळप्पा करायला लागले. असा जप करत असताना स्वामींनी मान हलवली आणि सांगितलं, जा या जपाचा 1.25 लाख तू जप कर आणि नंतर तुला या जपाचा फायदा होईल. त्यावेळेला बाळप्पांनी गावातील आपल्या हपक्याच्या मारुती मंदिरा गुहेमध्ये जाऊन 1.25 लाख जप श्री स्वामी समर्थ या नामाचा केला. या नामाचा जप केल्याच्या नंतर बाळप्पांना खूप मोठा फायदा झाला. जी बाळप्पांच्या पोटामध्ये विषाची पुडी होती ती विषाची पुडी बाळप्पाच्या पोटातून बाहेर पडली. केव्हा पडली? ज्या वेळेला श्री स्वामी समर्थ नामाचा एक 1.25 लाख जप त्या ठिकाणी केला त्यावेळेला श्री स्वामी समर्थाच्या आशीर्वादाने ती पुडी या ठिकाणी बाहेर पडली. तर मित्रांनो, हे श्री स्वामी समर्थ हा जप खूप मोलाचा आहे.
श्री स्वामी समर्थ हा जप तुम्हाला काळाच्या मुखातून देखील वापस आणतो. अशा अनेक घटना स्वामी सेवकांसोबत घडलेल्या आहे. अनेक स्वामी सेवकांना स्वामींचं केलेलं भक्तीचं स्वरूप आणि स्वामींची केलेली भक्ती याचं देखील फळ अनेक स्वामी सेवकांना या ठिकाणी मिळालेलं आहे. दवाखान्यात जो इलाज डॉक्टर कोण झाला नाही तो फक्त स्वामींच्या नावाने झालेला आहे. म्हणून मित्रांनो, या ठिकाणी स्वामींची नित्यसेवा व नित्य व्हिडिओ पाहण्यासाठी व आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असा संदेश लिहायला विसरू नका. आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपलं मी स्वामी सेवक हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.